हॅलो मंडळी, Ruchkar Rasoi and vlogs तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला गवारीची भाजी दाखवणार आहे, गवार बटाटा. तर ही अर्धा किलो गवार आहे आणि एक मोठा बटाटा अशा पद्धतीने चिरून घेतला आहे बघा. ही इतपत जाड फोड कापायची, अशा फोडी करायच्या आहेत. ही बघा अशा पद्धतीने एकदम पातळ काप कापायचे नाही आहेत. तर हे मी पाण्यात ठेवले, कारण जर बटाटा चिरून पाण्यात नाही ठेवला तर तो काळा पडतो. आता आपण ही भाजी कशी करायची ती पाहूया. तेल बऱ्यापैकी थोडं जास्त घ्यायचंय. मी पाव वाटी तेल घेतलेलं आहे. ही भाजी आपल्याला चमचमीत आणि रुचकर करायची. आता आपण मोहरी घालूया. साधारण 1.5 चमचा मोहरी घातली मी. गॅस मिडियम ठेवायचा. 2 चमचे हळद, पाव चमचा हिंग, फोडणीचा चांगला खमंग वास आला की मग बटाटा घालून घ्यायचा आहे आपल्याला. थोडासा परतायचा आहे बटाटा. त्याच्यामध्ये आता मी किचन किंग मसाला घालतीये 3 चमचे. हा बघा छोटा चमचा आहे, मीडियम आकाराचे 3 चमचे किचन किंग मसाला घातलाय. गोडा मसाला घातलाय मी 1.25 चमचा आणि 5 चमचा तिखट घातलाय. तिखट तुमच्या आवडीनुसार घाला. मसाल्यात बटाटा थोडा फ्राय करून घ्यायचा आहे, परतायचा आहे जरा. त्याच्यानंतर गवार घालायची आपल्याला. चांगली भाजी हलवून घ्यायची. चवीनुसार मीठ घातलंय. आता थोडा गुळाचा खडा घालणार. आता एवढा गुळाचा खडा घालतीये. गूळ घालायचाच भाजीमध्ये, चव चांगली येते गुळामुळे. भाजी चांगली परतून घ्यायची ही.
आणि आता पाणी घालते, साधारण एक भांडं पाणी घालते मी. मीडियमपेक्षा थोडं कमी गॅस करायचा आणि ही भाजी आता आपल्याला शिजवत ठेवायची. आता मी एक भांडं पाणी घातलेलं आहे आणि आता पुन्हा आपण वाफ द्यायची याला भाजीला. तर ही जवळजवळ 3-4 वाफेत ही भाजी होईल. तर तुम्हाला आता पुढचं मी दाखवते कसं करायचं ते. आता आपण झाकण काढून बघूया. भाजी अजून आपली शिजलेली नाहीये. पुन्हा मी झाकणे ठेवतीये. पाणी आपण साधारण 1.25 भांडं पाणी टाकलं होतं. आता निम्मं पाणी आपलं कमी झालंय. त्या पाण्यात आता उरलेल्या पाण्यात शिजते की नाही ते पाहू. आपण झाकण काढून बघूया. आता आपण भाजी हलवून बघूया. भाजी अजून शिजली नाही आपली. तर आता मी झाकण पुन्हा ठेवणार आहे. निम्मं पाणी आपलं कमी झालं आहे. आता आहे त्या पाण्यात आपल्याला अजून 2 वाफा आपण देऊन पाहूया. नाही शिजली तर मग आपल्याला ताटलीवर पाणी टाकून थोडंसं घ्यायचं आहे, जेणेकरून भाजी लागू नये. नाहीतर मग इथे 2-2 मिनिटांनी येऊन तुम्हाला भाजी ती हलवायला पाहिजे. आता मी झाकण ठेवतीये आणि पुन्हा आता मी 2-3 मिनिटांनी हे झाकण काढून बघणार आहे. झाकण काढून बघूया आपण. आता भाजीतलं पाणी बऱ्यापैकी कमी झालंय. अजून आपली भाजी नाही शिजलेली आहे. पुन्हा आता मी झाकण ठेवतीये. असं 3-4 वाफा द्यायला लागतील आणि मी आता झाकण ठेवते पुन्हा. गॅस जरा मीडियमपेक्षा कमीच ठेवायचा. 2-2 मिनिटांनी येऊन बघायचं आहे. तर हे दुसऱ्यांदा मी वाफ दिली, आता ही तिसऱ्यांदा देते, कारण अजून आपली भाजी शिजलेली नाही म्हणून. तर आपण आता झाकण उघडून बघूया. आता पाणी जवळपास सगळंच आपलं कमी झालेलं आहे भाजीतलं. हे बघा, तेवढंच पाणी राहिलंय. आणि शिजली का बघते मी ताटलीत काढून. आपली ही भाजी शिजली आहे बघा व्यवस्थित. आता हे पाणी आपल्याला आता झाकणी ठेवायची नाहीये. हे पाणी आपल्याला सारखं परतून कमी करून घ्यायचंय. आणि आपला बटाटा पण शिजलाय, तोही दाखवते. हा बघा, आता झाकणी ठेवायची नाही ह्याच्यावर. समजा जर नाही शिजली आणि पाणी समजा अगदी थोडंसं राहिलं आणि तरी पण शिजली नाही, तर मग अशा वेळेस ताटलीवर पाणी ठेवून ती शिजवायची. पुन्हा पाणी नाही टाकायचं, नाहीतर ती भाजी टेस्टलेस होणार, पचपचीत म्हणतात ना तशी भाजी, पानचट भाजी होईल ती. आता हे मी सारखं हलवून ते पाणी पूर्णतः आटवून घेणार आहे, कमी करून घेणार आहे. या भाजीवर तुम्ही ओलं खोबरं पण घालू शकता, अजून चांगली लागते. माझ्याकडे नाही आता, नाहीतर ओलं खोबरं भाजी पूर्ण झाल्यावर घालून घ्यायचं आणि गॅस बंद करायचं, तर अतिशय अजून सुरेख लागते ओलं खोबरं घातल्यावर. भाजीचा रंग बघा किती सुरेख आलाय. ते सगळं पाणी मी थोडंसं जे काय राहिलंय ते आटवून घेतले, परतत राहिले. चांगलं परतून घ्यायची भाजी म्हणजे ती चटकदार लागते. थोडासा असा परतण्याचा वास लागला पाहिजे, इथपर्यंत परतत राहायची. एक थेंब सुद्धा पाणी ठेवायचं नाही आपल्याला, तेव्हा ती भाजी चमचमीत लागते. आणि ह्या भाजीला जरा थोडं तेल जास्ती लागतं. आणि गवार जेव्हा तुम्ही आणाल ना तेव्हा एकदम फ्रेश गवार आणा. जर जून गवार असेल तर भाजीला चव पण येणार नाही आणि शिजायला पण मग ती वेळ लागते. हे बघा एकदम कोरडी केली आहे बघा, एक थेंब पाणी राहिलं नाहीये. आता आपली भाजी झाली आहे, मी गॅस बंद करते आणि सर्विंग बाउलला तुम्हाला काढून दाखवते. अशा प्रकारे तुम्हाला मी गवारीची भाजी करून दाखवलेली आहे. ही भाजी पोळी, फुलका, भाकरी, नंतर डाळ भात ही भाजी अशा प्रकारे तुम्ही खाऊ शकता. आणि टिफिनमध्ये होणारी ही झटपट भाजी आहे. तर तुम्ही ही भाजी करून बघा, अतिशय रुचकर होते बटाटा घातल्यामुळे. तर तुम्ही मी दाखवल्याप्रमाणे ही भाजी करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट्स करा. Thank you.